या मंडळी मस्त गरम गरम मिसळ खाण्यासाठी थंड थंडगार थंडी आहे.
मिसळ पाव आहे, वडापाव आहे, मूंग भजी आहे, कांदा पोहे असतात, कोणी रस्सा पोहा, तरी पोहा आणि एरवी उपासाला मग साबुदाणा खिचडी, वडे.
मी या भजीसाठी ना वेडी आहे, म्हणजे दिवाणी म्हणतात ना या भजीसाठी. ओ my God, O O you you उम्मा हा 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 हा. वातावरण थंडगार आहे पण आपल्या पोटात म्हटलं मात्र गरम गरम मिसळ गेली पाहिजे बरं का. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी आज आपण भेट देणार आहोत मेहनती काका काकूंच्या गाडीला, जय भवानी मिसळ सेंटर. तर चला मध्ये जाऊया आणि पाहूया त्यांनी कधीपासून ही सुरुवात केलेली आहे आणि यांच्याकडे काय काय मिळतं ते. थंडी भरपूर आहे आणि गरम गरम खाण्याची काहीतरी इच्छा होते, तर चला ये माझ्यासोबत. हे बघा, ही आहे तर्री. आ हा हा हा, मिसळची तर्री आणि इतका छान सुगंध येतोय ना, काय सांगू तुम्हाला. होय होय. आणि त्यात मटकीची मिसळ असली की मला जास्त आवडते बरं का. ही बघा, ही तर्री आहे ना, ही हवी असते सगळ्यांना, ही तर्रीवाली मिसळ. या मंडळी मस्त गरम गरम मिसळ खाण्यासाठी थंड थंडगार थंडी आहे बाहेर आणि ते गरम गरम काकूंची मिसळ. आहा, वातावरण थंडगार आहे पण आपल्या पोटात म्हटलं मात्र गरम गरम मिसळ गेली पाहिजे बरं का. हे बघा, ओहो, फुल तर्रीवाली मिसळ आहे इथे आमच्या जय भवानी मिसळ सेंटरची, काकूंच्या हातची बरं का. आहा हा. काकी, कोणती कोणती चटणी आपल्याकडे?
ही खोबऱ्याची आहे, ही चिंचाची आहे आणि ही सुकी चटणी चुऱ्याची.
हा, आता ही सुकी चटणी चुऱ्याची. अच्छा, ही चुऱ्याची असते का?
हा, लसूण चुरा सगळं असतं.
असं, हा हा, त्याची चटणी.
हा वड्याचा चुरा असतो ना, ते चुरा आणि लसूण मीठ. ही खोबऱ्याची हिरवी च मिरच्या, खोबरं आणि कोथिंबीर बस, आणि लसूण टाकायचा थोडा.
आणि ही आपली खोबऱ्याची चटणी. वाव, कोथिंबीर फक्त बस. आणि ही चिंचेची चटणी.
ही चिंचाची.
वा, दिसते बघा ना किती छान मस्त.
फोडणी बिडणी काय दिलेली नाही.
काहीच फोडणी बिडणी काही नाही काय.
नाही नाही.
ही कशी भजी प्लेट?
वीस रुपये.
अच्छा, वीस रुपये भजी प्लेट आहे. आणि वडापाव?
वडापाव दहा रुपये.
दुसरीकडे आपण कुठे गेला घ्यायला गेलो की वडापावचे रेट जास्त असतात, पण काकींकडे अजूनही दहा रुपयाचा वडापाव मिळतो. आणि आपल्याकडे मिसळ किती रुपये प्लेट आहे?
चाळीस चाळीस.
चाळीस रुपये. ओके, दहा रुपये वडापाव, मिसळ चाळीस रुपये, भजी वीस रुपये. आणि अजून काय आहे आपल्याकडे?
अं, पोहे पोहे वीस रुपये.
पोहे. पोहे वीस रुपये. कसे आहेत कांदा पोहे?
एक नंबर आहे, मस्त.
एक नंबर आहे.
मस्त मग तरीवाले पोहे.
तर्रीवाले पोहे.
तरीवाले पोहे, रसा टाकला ना मिसळचा, एक नंबर पोहे, मस्त.
हा, अच्छा, तुमचं गाव कोणतं प्रॉपर?
राजस्थान.
राजस्थानचे आहेत.
हां,
राजस्थानचे आहेत आणि त्यांना आपले मस्त तरी पोहे खूप जास्त आवडले.
बरोबर.
तुम्ही नेहमी येता का?
रोज रोज रोज.
अच्छा, रोजचं आहे इकडे फिक्स का?
हा, रोजचा पोहा नाश्ता फिक्स आहे इकडे.
पोहा नाश्ता फिक्स आहे. आणि ते मी बघ मगासपासून आले आहे तेव्हापासून बऱ्याच जणांचं बघते का सकाळचा नाश्ता जो आहे तो इथेच करून मग पुढे जातात कामाला. कोणी कामावरून येतं नाईट शिफ्टवरून किंवा कामासाठी निघाले तिकडनं, तर ते सगळेजण इकडनं नाश्ता पिकअप करतं, कोण कोण कोणी इथे बसून खात आहे नाश्ता आणि मग पुढे जातात. आता जरा काका काकूशी पण बोलूया आपण. हे आहेत संजय ठोके काका आणि या आहेत काकू उषा ठोके. तर या दोघांची मिळून ही गाडी आहे. आणि किती वर्ष झाली काका सुरुवात करून?
आठ वर्ष.
झाले आता आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ वर्ष झालेली आहेत आणि लोकांचं प्रेम तुमच्यावरती भरभरून आहे,
हो, आठ. भरपूर भरपूर
बरोबर.
हे मी पण माझ्या डोळ्यांनी पाहतेय.
<laughs> भरपूर भरपूर.
बरं.
असं कसं सुचलं आपल्याला?
बनवायची आवड आणि काहीतरी कल्पना, नोकरीपेक्षा म्हणजे व्यवस्थित आपला स्वतःचा व्यवसाय आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
खायची पण आवड होती, घरी करायचो. करावा.
आता आठ व नऊ वर्ष झाली व्यवस्थित चालू आहे, कारण लोकांना आम्ही व्यवस्थित बनवून देतो, पार्सल पण देतो. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करत. भरपूर म्हणजे टेस्ट वगैरे चांगले.
तुमची सकाळ किती वाजता होते?
सकाळी तसं मी चार वाजता उठतो, सर्व बनवून वगैरे आणून मग येते सात वाजता.
हा हा, सात वाजता गाडी लावता.
हो हो
कधीही पहा काकी अशा छान मस्त स्माईल देतात आणि मग ती स्माईल बघितल्यानंतर असं वाटतं की नाही आता काहीतरी खाऊनच गेलं पाहिजे इथे.
हो.
इतकं छान वाटतं काकींबरोबर. आमची ओवी खूप छोटी होती तेव्हा मी पहिल्यांदा आणलं होतं ओवीला,
ओवी, हा ओ ओ पहिला,
पहिल्यांदा आणलेलं.
बरोबर ना?
हा बरोबर बरोबर.
एक दीड वर्षाचीच होती तेव्हा, अशी छोटीवाली गाडी होती ना आपली, ही गाडी नव्हती तेव्हा, बरोबर ना?
हा, दुसरी होती.
आणि आज जवळजवळ दहा वर्ष होत आलेली आहेत.
दहा.
दोघांचे स्वभाव खूप छान आहेत, दोघंही खूप मेहनती आहेत. म्हणजे म्हणतात ना कोणताही काम करण्यासाठी सहज शक्य होत नाही, त्यामागे खूप अडीअडचणीही येतात, त्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि त्याचं चांगलं उदाहरण म्हणजे काका काकू, त्यांनी कितीतरी अडचणींना देखील ह्याच्यामध्ये सामोरे गेले असतील, त्यानंतर आज ते भक्कम उभे राहिलेले आहेत. आपला टायमिंग काय असतो, किती वाजता सुरू होतो?
साडेसात ते दोन वाजेपर्यंत.
दुपारी दोन वाजेपर्यंत.
हो.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी आता सध्या नाही येत, तब्येत थोडी.
पण असतो संध्याकाळी पण पाच ते आठ वाजेपर्यंत.
पाच ते आठ.
आठ वाजे.
आठ, हो.
पण आता सध्या येत नाही, थोडी तब्येत बिघडते ना मग. <laughs>
हा, नाही नाही बरोबर आहे, तब्येतीला पण सांभाळणं गरजेचं आहे बरं का.
हो.
अच्छा, इकडचा ऍड्रेस सांगाल proper?
चार.
Palghar Mahim road, twinkle star स्कूलच्या समोर.
ट्विंकल स्टार स्कूलच्या समोर, पालघर माहीम रोड, जय भवानी मिसळ सेंटर. तुम्हाला हवं तर लोकेशन दाखवते. हा बघा, हा आहे माहीमचा रोड, हा इथून चार रस्ता आणि समोरच आहे twinkle star
हा इकडचा चार रस्ता.
Twinkle star School.
school.
तर जय भवानी मिसळ सेंटरला येऊन तुम्ही मस्त छान छान नाश्त्याचा आस्वाद घेऊ शकता. आपल्याकडे काय काय असतं?
मिसळपाव आहे, वडापाव आहे, मूंग भजी आहे, कांदा पोहे असतात, कोणी रस्सा पोहा, तरी पोहा, आणि एरवी उपासाला मग साबुदाणा खिचडी, वडे उपासाला ठेवतो.
हा,
उपवासाला असं
जसं चतुर्थी,
उपवासाचे दिवस असले का ते?
हा,
एकादशी वगैरे असले तर.
अच्छा, त्या दिवशी असते आपल्याकडे.
हा,
त्या दिवशी करतो. सकाळी सकाळी कसं मिसळ, वडे, भजी जास्त चालते.
सगळ्यात जास्त मिसळच चालते आमची.
पोहे, मिसळ जास्त चालते.
अच्छा,
पोहे पोहे पण सकाळी सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत.
हा हा,
नंतर भजी बारा एक वाजेपर्यंत. एक वाजेपर्यंत राहतच नाही भजी पण आणि वडे पण. मिसळ पण.
मिसळला चव पण भारी आहे ना तुमच्या.
हा, मिसळ पण नाही राहत.
मिसळ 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 आता कॉलेजमध्ये आणि परत सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहे ना, टोटल इकडे येतात खायला पोलीस लोक, आणि पार्सलला
क्या बात. हा ना, क्या बात.
सगळं येतं.
पण भरपूर रिस्पॉन्स आहे.
हा मुलगा आहे, हा पण मदत भरपूर करतो. सगळं तोच करतो.
नाही, मी पाहिलेलं आहे मुलाला आणि तुमच्या मुलीला पण. आणि आता मुलाला तर आल्यापासून मी पाहते सगळं व्यवस्थित ताडपत्री बांधणं, व्यवस्थित सगळं क्लीन करणं, सगळ्यांना सांभाळणं.
हा, सगळं तो. आम्ही फक्त त्याच्या बरोबर उभं राहतो. आता पहिला आम्हीच करायचो, आता तोच सगळं करतो.
आता तुम्ही सुरुवात करून दिलीत ना, आता सांभाळायचं काम त्याच्या हातात आहे शेवटी.
हा, देणं घेणं सगळं तोच करतो. आम्ही फक्त उभं राहतो.
अरे वा, क्या बात. नाव काय मुलाचं?
साहिल संजय ठोके.
साहिल. बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की आई बाबा खूप मेहनत करत असतात, पण मुलं त्यांना साथ देत नाही. पण आपण इथे पाहतोय की मुलं देखील आई बाबांना इथे साथ देत आहेत, हे बघून जास्त आनंद वाटतोय. कारण मी साहिलला पाहिलं, साहिल सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करतोय. कस्टमरना आपण बघतोय व्यवस्थित कांदा वगैरे चिरून देतोय, आईला मदत करतोय, एका बाजूला एका बाजूला गाडी व्यवस्थित साफ आहे की नाही तिथे लक्ष ठेवतोय, बाबांना मध्ये मध्ये काय काय सांगतोय असं.
मसाले वगैरे सगळे तो वाटून बिटून सगळं तो करतो.
अच्छा, अरे वा, क्या बात आहे. मग साहिल, तुला तर जेवण पण खूप छान बनवता येत असेल.
<laughs> जेवण पण बनवतो मस्त.
हा, अरे वा.
<laughs>
चला आता आपण पण जरा गरम गरम मिसळ खाऊया नाही का, एकदम गारवा लागतो. चला, मी घेतलेली आहे मिसळ. ओय होय, मस्त तर्री. खूप जास्त तर्री नाही घेतली मी बरं का, कारण की मी जास्त सकाळी सकाळी खूप जास्त तिखट नाही खात, त्याच्यामुळे. हे बघा, मटकीची मिसळ आहे, पाव, पापड, कांदा आणि लिंबू, आणि सोबत मी घेतलेले आहेत कांदे पोहे. सो पहिला घास मी खाते मिसळचा, मस्त छान गरम गरम. हम्म, उम्मा. गरम गरम भजी पण आलेली आहे. मला इकडची मूग भजी प्रचंड आवडते, काकींच्या हातची मूग भजी प्रचंड आवडते. हे बघ, गोड चटणी आणि तिखट चटणी मिक्स करून दिलेली आहे. भजीवर चुरा चटणी टाकली आहे. चटणीमध्ये आंघोळ घालायची चटणीमध्ये भजीला.
Oh my God, oh ओयो हम्म उम्मा. मी या भजीसाठी ना वेडी आहे, म्हणजे दिवाणी म्हणतात ना, या भजीसाठी स्पेशली मला इतकी आवडते ना या काकींची ही भजी, मूग भजी प्रचंड. आणि एक मिसळ मस्त ठसकेदार झणझणीत अशी मिसळ आहे. तुम्हाला खूप जास्त तिखट नको हवी असेल तर तुम्ही तसं सांगू शकता, म्हणजे तर्री जरा कमी टाकली तर थोडंसं तिखट कमी लागेल तुम्हाला असं, पण जाड आणि दूर संकटच अशी मिसळ आहे. सूर्याचे किरण डोळ्यात जात आहे, त्यामुळे असं असं होतंय, माझे मध्ये मध्ये डोळे असे बंद होत आहेत. खाण्यात मजा येते आणि कंटिन्यू कस्टमर येत आहेत, मस्त आस्वाद घेत आहेत सकाळच्या ब्रेकफास्टचा, न्याहारीचा आणि जात आहेत. गरम गरम वडे आलेले आहेत. वड्यासोबत आहे मिरची, सुकी चटणी आणि हिरवी चटणी. हिरवी चटणीमध्ये आपली गोड चटणी मिक्स करून दिलेली आहे. हा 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 हा. काय वाफ निघते बघा मस्त अगदी. होय होय. आधी विदाऊट चटणी वडा खायला पाहिजे. विदाऊट चटणी पण एक नंबर लागतोय. हम्म, मजा आ गया, नाकातून पाणी आला, एवढी मजा आली. <laughs> खरंच ह्याच्यात जर तर्री टाकली ना तर अजून भारी मजा येईल. कांदा पोहे पण छान आहेत, अगदी आपण घरी खातो अगदी तसे आहेत. आता आपण इथे विचारूया, सगळेजण मस्त न्याहारीचा आस्वाद घेतात तर त्यांनाही विचारू की कशी लागली इकडची मिसळ, कशी लागली किंवा बाकीचे पदार्थ कसे लागलेले आहेत ते.
हो, चांगली, एकदम मस्त मिसळ, मजा आली खा खायला जरा चांगलं वाटलं.
मिसळ छान होती. निसर्ग पण मस्त खूप छानच आहे, चांगलाच आहे.
खायला जरा बरं बरं वाटलं जरा खायला, सकाळी नाश्ता जरा बरा वाटला.
इनके जैसा मिसल तो पूरे पालघर में नहीं.
क्या बात है.
मिसळ खायला एक नंबर आली, खायला पण छान वाटलं आम्हाला.
मिसळ एकदम झणझणीत, एकदम जबरदस्त, एक नंबर मिसळ.
हा, इथूनची मिसळ एकदम जबरदस्त असते. कायम आम्ही इथे मिसळ खायला येतो.
Thank you. सगळ्यांना इकडची झणझणीत मिसळ खूपच जास्त आवडते बरं का. मलाही इकडची झणझणीत मिसळ खूपच जास्त आवडते. हा हा हा, तर रस्साचा जो सुगंध येतो ना तो अप्रतिमच. हे बघा, रस्सा दे मिसळ दे, रस्सा दे मिसळ दे चालू आहे. काय आवडतं तुम्हाला इकडचं जास्त?
मी कधी कधी मिसळपाव खातो आणि कधी कधी आवडीने मूग डाळ.
आणि कधी कधी मूग भाजी.
हो, मूगभाजी.
तुम्हाला काय आवडतं?
मूग भजी स्पेशल.
मूग भजी स्पेशल
सर्वात मस्त पालघरमध्ये.
पालघरमध्ये, बरोबर. मूग भजी स्पेशल. आणि इथे बघा मिसळ घेतलेली आहे भाऊंनी. मिसळ का?
हो, मिसळ.
मिसळ.
पदयात्रा चालले ना आता, पालखीला चालले तर नाश्ता तरी करायला आले तसं.
अच्छा.
छान लागते इकडची पुरी भाजी मिसळ.
म्हणजे आजचा आमचा नाश्ता मस्त झालेला आहे. मस्त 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 झणझणीत मिसळ खाऊन, वडा, कांदे पोहे आणि माझी फेवरेट खुसखुशीत अशी मूग भजी खाऊन. तर तुम तुमचं यापैकी काय फेवरेट आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या मेहनती काका काकूंच्या गाडीला नक्की भेट द्या. जय भवानी मिसळ सेंटर जे आहे ट्विंकल स्टार शाळेच्या समोर पालघर वेस्टला बरं का. आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा आणि and always keep smiling and bye मंडळी. चला बाय, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. काकी बाय, चला बाय. काका चला येते, बाय बाय.